आज आलो आहे भिकारदास मारुती मंदिराला भेट द्यायला. महाराणा प्रताप बागेच्या प्रवेशद्वारासमोर एक सार्वजनिक गणपती मंदिर आहे. त्याच्या उजव्या हाताला एक छोटा रस्ता जातो. तिथून आतमध्ये गेल्यावर सभोवतालच्या इमारतीमध्ये लपलेले भिकारदास मारूती मंदिर दिसते. सदाशिव पेठ एकोणीसशे एकवीस या मंदिराचा पत्ता आहे. आत प्रवेश केल्यावर सुंदर नक्षीकाम केलेले खांब, त्याला जोडून महिरपी नक्षीदार कमानी आणि छतावरील फुलांचे बेलबुट्ट्यांचे सुंदर नक्षीकाम केलेले अप्रतिम मंदिर दिसते. अंदाजे सुमारे दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वीचे जुने मंदिर आहे. या Maruti ला हे नाव कसे पडले हे जाणून घेऊया. या मंदिराजवळील माळी वस्तीत इसवी सन अठराशे अठराच्या सुमारास श्री भिकारदास सराफ यांचा बंगला होता. ते नागर वैष्णव गुजराती समाजाचे सधन गृहस्थ होते. त्यांनी शेकडो भिकारी व साधू संतांना अन्नदान केले होते. श्री भिकारदास सराफ यांनी हे Maruti चे मंदिर बांधले. भिकारदास सराफांनी बांधलेले मंदिर म्हणून त्यांच्या नावाने या Maruti ला भिकारदास मारुती हे नाव पडले व आज तागायत या नावाने ओळखले जाते. मंदिरामध्ये Maruti ची मूर्ती उभी असून ती तीन ते साडेतीन फूट उंच आहे. ही मूर्ती अत्यंत विलोभनीय वाटते. या मूर्तीचे डोळे अगदी सजीव वाटतात. सुंदर शेंदूर चर्चित प्रतिमा आहे. शेजारी गणपती बाप्पाची छोटी शेंदूर चर्चित आकर्षक मूर्ती आहे. त्या शेजारी महादेवाची पिंड आणि नंदी आहे. जुन्या काळी या मंदिराच्या परिसरात मोठी बाग व लहान घुमटी होती. त्यानंतर तिथे काही वास्तू व धर्मशाळा बांधण्यात आल्या. त्या श्री कृष्णदास माडीवाले यांनी बांधल्या.
या Maruti मंदिरासमोर सदावर्ते यांचे राम मंदिर आहे. हे मंदिर पण शंभर ते दीडशे वर्षे जुने आहे. राम मंदिरातील राम, लक्ष्मण, सीता यांच्या सुंदर संगमरवरी प्रतिमा या Maruti मंदिरासमोर उभ्या आहेत. भिकारदास मारुती मंदिरात रामनवमी, दासनवमी, Hanuman जयंती, गुरुपौर्णिमा हे उत्सव थाटाने साजरे होतात. या मंदिराला भेट द्यायला नक्की या. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.